नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी शुभांगी बिंदू आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. दहशतवादाचा बिमोड करण्यात सैन्य दलांनी दाखवलेल्या शौर्याचं राष्ट्रपतींकडून कौतुक. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं देण्यात येणारे पुरस्कार जाहीर. छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमातून अभिवादन. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे करण्याची काँग्रेसची मागणी. आणि खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेचा उद्या समारोप. 129 पदकांसह महाराष्ट्र अव्वल. आता सविस्तर बातम्या. दहशतवादाचा बिमोड करण्यात सैन्यदलांनी दाखवलेल्या शौर्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी कौतुक केलं आहे. तिन्ही संरक्षण दलांचे मुख्य अधिकारी CDS general Anil Chauhan, लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी, हवाई दल प्रमुख air chief marshal AP Singh आणि नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनी आज देशाच्या तिन्ही संरक्षण दलांच्या प्रमुख असलेल्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेऊन त्यांना ऑपरेशन सिंदूरबाबत माहिती दिली. त्यावेळी राष्ट्रपतींनी आपल्या संरक्षण दलाच्या समर्पण आणि शौर्याचं कौतुक केलं. दरम्यान ऑपरेशन सिंदूरचं देशोदेशीच्या संरक्षणविषयक तज्ज्ञांनी कौतुक केलं आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं अजिबात वेळ न दवडता सूडभावनेनं नव्हे तर जरब बसवण्यासाठी ही कामगिरी केली, असं अमेरिकेचे निवृत्त लष्करी अधिकारी डॉन स्पेन्सर यांनी म्हटलं आहे. ऑस्ट्रियातले तज्ज्ञ लेखक टॉम कूपर यांनी या नेमक्या हालचालींबद्दल तसंच हवाई दल आणि लष्कराच्या योग्य वापराबद्दल या कारवाईची प्रशंसा केली आहे. दहशतवादाविरोधात लढताना अण्वस्त्रांच्या धमकीसमोर न झुकण्याची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भूमिका प्रशंसनीय असल्याचा उल्लेख दोन्ही तज्ज्ञांनी केला आहे. ऑपरेशन सिंदूरनं संपूर्ण जगाचं लक्ष वेधून घेतलं आहे. या मोहिमेच्या यशामागे आकाश तीर ही हवाई संरक्षण प्रणाली असून या प्रणालीनं पाकिस्तानी ड्रोन, क्षेपणास्त्र तसंच अन्य शस्त्रास्त्रांना रोखण्यात आणि निष्क्रिय करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. ऑपरेशन सिंदूरबद्दल सर्वसामान्य नागरिकांकडून समाधान व्यक्त केलं जात आहे. 1971च्या भारत पाक युद्धात देशाच्या पश्चिमी सीमेवर तोफखाना सांभाळलेले आणि सध्या छत्रपती संभाजीनगर इथं वास्तव्याला असलेले निवृत्त कॅप्टन सुरेंद्र सुर्वे यांनी ऑपरेशन सिंदूरबद्दल बोलताना पाकिस्तानला धडा शिकवणं गरजेचं होतं असं मत व्यक्त केलं. ते म्हणाले,
पाकिस्तानचा जन्म झाल्यापासून पाकिस्तान हा आपल्यावरती वेळोवेळी हल्ले करत आलेला आहे. आपण कधीही पाकिस्तानवर हल्ला केला नाही. प्रत्येक वेळेला पाकिस्ताननेच आपल्यावरती हल्ला केलेला आहे. कारण आतापर्यंत पाकिस्तानने जेवढ्या वेळा हल्ले केले त्यावेळेला पाकिस्तानने मारच खाल्लेला आहे आणि आपण जनरली डिफेन्सिव्ह रोलमध्ये राहिलेलो आहोत. पण मला वाटतं यावेळेला पहिल्यांदा मोदींनी चांगला पुढाकार घेतलेला आहे, कारण पाकिस्तानला केव्हा तरी धडा शिकवणं आवश्यक होतं.
आणि आज पाकिस्तानला त्यांच्या लोकांना खायला अन्न नाही, अशा परिस्थितीत ते लढाईची खुमखुमी कशी काय बाळगतात हेच मला कळत नाही.
भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई यांनी आज शपथ घेतली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना पदाची शपथ दिली.
मैं।
मैं भूषण रामकृष्ण गवई, जो भारत के उच्चतम न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूं, सत्यनिष्ठा से प्रतिज्ञान करता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा।
नवी दिल्लीच्या राष्ट्रपती भवनात झालेल्या या सोहळ्याला उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. केंद्र सरकारनं उत्तर प्रदेशात गौतम बुद्ध नगर जिल्ह्यात सेमी कंडक्टर प्रकल्प उभारण्यास मंजुरी दिली आहे. आज केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलं. विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या वापरामुळे देशाला मोठं बळ मिळाल्याकडे वैष्णव यांनी लक्ष वेधलं. ते म्हणाले,
जैसा साइंस टेक्नोलॉजी का उपयोग आपने ऑपरेशन सिंदूर में भी देखा, किस तरह से टेक्नोलॉजी का उपयोग करके भारत को एक बड़ी ताकत मिलती है और भविष्य के लिए एक बहुत बड़ी फाउंडेशन ले होती है, तो उसी कड़ी में जितने स्टेप्स लिए गए हैं, बहुत बड़े बड़े स्टेप्स लिए गए। कुल मिला के 1,25,000 करोड़ के स्टेप्स प्रधानमंत्री जी की इस ऐतिहासिक थर्ड टर्म में लिए गए हैं।
स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं देण्यात येणारे पुरस्कार आज जाहीर करण्यात आले. स्वातंत्र्यवीर सावरकर शौर्य पुरस्कार यंदा मराठा लाईट इन्फंट्रीचे मेजर अनिल अर्स यांना जाहीर झाला आहे. मानपत्र, स्मृतिचिन्ह आणि 1,01,001 रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. तर स्वातंत्र्यवीर सावरकर विज्ञान पुरस्कार IIT मुंबईचे शास्त्रज्ञ मिलिंद अत्रे यांना जाहीर झाला आहे. मानपत्र, स्मृतिचिन्ह आणि 51,000 रुपये असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. महाविद्यालयीन युवकांनी माय भारत पोर्टलवर सिव्हिल डिफेन्स वॉरियर म्हणून नोंदणी करण्याचं आवाहन उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. केंद्रीय युवक कल्याण आणि क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडवीय यांच्या अध्यक्षतेखाली सर्व राज्यातल्या राष्ट्रीय सेवा योजना पदाधिकाऱ्यांसोबतची ऑनलाईन बैठक आज झाली, त्यावेळी ते बोलत होते. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
श्रोते हो, सध्याच्या परिस्थितीत पाकिस्तान भारताविषयी समाज माध्यमांमधून अपप्रचार करत आहे. अशा वेळी तुमच्याकडील प्रत्येक बातमी आणि प्रत्येक संदेशाची पडताळणी करा. तुमच्याकडे भारतीय सैन्य दलाच्या सद्यस्थितीची माहिती अथवा संदेश आल्यास तातडीनं त्याची माहिती PIB fact check विभागाला द्या. तुमच्याकडे आलेली ही माहिती 8799711259 या व्हॉट्सॲप क्रमांकावर अथवा socialmedia@pib.gov.in या ईमेलवर पाठवू शकता.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आज त्यांना अभिवादन करण्यात येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन केलं आहे. नांदेड इथं अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष पंजाबराव काळे यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते यात सहभागी झाले होते. छत्रपती संभाजीनगर इथं मिरवणुका तसंच इतर कार्यक्रमातून संभाजी महाराजांना अभिवादन करण्यात आलं. विलासबापू भुमरे प्रतिष्ठानच्या वतीनं क्रांती चौक परिसरात 4.5 क्विंटल गव्हाचा वापर करून छत्रपती संभाजी महाराज यांची प्रतिमा साकारण्यात आली. अवकाळी पावसानं शेतीच्या झालेल्या नुकसानाचे तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्यावी, अशी मागणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. ते आज मुंबईत पत्रकार परिषदेत बोलत होते. 1 रुपयात पीक विमा योजना पुन्हा लागू करावी, बोगस बियाणे विकणाऱ्यांवर कारवाई करावी, अशा मागण्याही त्यांनी केल्या. माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या बलिदान दिनी 21 मेला राज्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये तिरंगा यात्रा काढणार असल्याची माहिती सपकाळ यांनी यावेळी दिली. बीड जिल्ह्यात 5 ते 13 मे या कालावधीत अवकाळी पावसामुळे सुमारे 18 हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं, तर तिघांचा वीज पडून मृत्यू झाल्याची प्राथमिक नोंद महसूल विभागाच्या वतीनं करण्यात आली आहे. लातूर तालुका काँग्रेस कमिटीच्या शिष्टमंडळानंही तातडीनं नुकसानाचे पंचनामे करण्याची मागणी केली आहे. या मागणीचं निवेदन आज लातूरच्या तहसीलदारांकडे देण्यात आलं. खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेचा उद्या समारोप होत आहे. या स्पर्धेत 129 पदकांची कमाई करत महाराष्ट्र पदक तालिकेत अव्वल स्थानावर आहे. यात 49 सुवर्ण, 41 रजत आणि 39 कांस्य पदकांचा समावेश आहे. या स्पर्धेत हरियाणा 75 तर राजस्थान 46 पदकांसह अनुक्रमे दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानावर आहेत. ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं देशभर तिरंगा यात्रेचं आयोजन केलं आहे. येत्या 23 मेपर्यंत तिरंगा यात्रा देशभर सुरू राहणार आहे. दक्षिण मुंबईतल्या ऑगस्ट क्रांती मैदानातून आज मुंबई भाजपातर्फे तिरंगा यात्रा काढण्यात येणार आहे. बीड जिल्ह्यात परळी इथं उद्या भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या रॅलीत सर्व नागरिकांनी उत्साहानं सहभागी होण्याचं आवाहन भाजपा शहराध्यक्षा उमा समशेट्टे यांनी केलं आहे. हवामान. राज्यात आज सर्वाधिक 42.2 सेल्सिअस तापमान ब्रह्मपुरी इथं नोंदलं गेलं. मराठवाड्यात परभणी इथं 36, छत्रपती संभाजीनगर इथं 36.8 तर बीड इथं 38.2 सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. येत्या खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांनी फक्त DAP अर्थात डाय अमोनियम फॉस्फेट या खतावर अवलंबून न राहता SSP अर्थात सिंगल सुपर फॉस्फेट, NPK श्रेणीतली खतं आणि TSP अर्थात ट्रिपल सुपर फॉस्फेट या अन्य खतांचा वापरही करावा, असं आवाहन कृषी विभागानं केलं आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. दहशतवादाचा बिमोड करण्यात सैन्य दलांनी दाखवलेल्या शौर्याचं राष्ट्रपतींकडून कौतुक. स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारकाच्या वतीनं देण्यात येणारे पुरस्कार जाहीर.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमातून अभिवादन आणि अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे करण्याची काँग्रेसची मागणी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र उद्या सकाळी 7:10.